विशेष पथकातील पोलीस हवालदार देवकिसन गायकर, पोलीस अंमलदार सानप व बगाडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन इसम बालाजी एजन्सी समोर रविवार कारंजा नाशिक या ठिकाणी एम डी विक्री करण्याकरिता येणार असल्याची गोपनीय माहितीची खात्री करून कारवाई करण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागरे व पथकाने सापळा रचून रविवार कारंजाकडून रेडक्रॉस सिग्नलकडे जाणाऱ्या रोडवर बालाजी एजन्सी समोर ॲक्सिस बँक जवळ रविवार कारंजा येथे धीरज चंदनानी व रोहित अहिरराव यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यामध्ये एकूण बत्तीस ग्राम वजनाचा एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या कब्जा बाळगून स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला, म्हणून दोघांविरोधात सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन मेंढाळे, पोलीस हवालदार किशोर रोकडे, ताजने, गायकर, योगेश चव्हाण, जगजाप, कोल्हे, दत्ता चकोर, पोलीस अंमलदार बाळा नांद्रे, राऊत, चंद्रकांत बगाडे, विठ्ठल चव्हाण, भड आदींनी ही कामगिरी केली आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।